चिंचखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता. MaharashtraLokNews channel सहसंपादक परशुराम मुळे. जाफराबाद तालुक्यातील मौजे चिंचखेडा येथे रामनवमीपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त पारायण आकाश महाराज दळवी यांच्या काल्याच्या कीर्तनाने हनुमान जन्मोत्सव दिवशी समाप्त झाली. सदरील सप्ताहाचे हे वर्ष 26वे असून नित्यनेमाने सायंकाळी हरिपाठ व सकाळी काकडा नित्यनेमाने घेण्यात आला असून रामनवमीच्या दुसऱ्या सकाळी 6 वाजता अंबा भवानीची स्वारी दरवर्षीप्रमाणे परंपरेनुसार काढण्यात आली. या सप्ताहात हरिभक्त पारायण सुदाम महाराज खंडाळकर, हरिभक्त पारायण अयोध्याताई सुलताने, हरिभक्त पारायण श्याम महाराज डाकोरेकर, हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज कराड, हरिभक्त पारायण काका महाराज खैरे, हरिभक्त पारायण प्रांजलताई साताळकर, हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज कोरडे आदी कीर्तनकाराची सेवा पार पडली. यावेळी परिसरातील व गावातील ग्रामस्थ मंडळी व भाविक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.